श्रम फाउंडेशन व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचं संयुक्त विद्यमानाने शिवाजी कोण होता या पुस्तकाचं वाटप करण्यात आलंय. एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रम फाउंडेशन व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्येष्ठ समाजसेवक गोविंदराव पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकाचा एक हजार प्रतींचं वाटप करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने श्रम फाउंडेशन व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ज्येष्ठ समाजसेवक गोविंदराव पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकाचं नागरिकांना वाटप झालं. यावेळी श्रम फाउंडेशनचे अध्यक्ष कमलाकर सारंग यांनी सध्या जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांची समाजाला गरज असल्याचं सांगितलं. तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्याचे महासचिव अरुण कदम यांनी ज्येष्ठ समाजसेवक गोविंदराव पानसरे लिखित हे पुस्तक समाजातील घटकांना जागृत करेल व समाजाला योग्य दिशा देण्यास उपयोगी ठरेल, यासाठीच या पुस्तकाचं लिखाण झालं असल्याचं सांगितलं. यावेळी श्रम फाउंडेशनच्या सचिव सौ वैशाली सारंग, संपादक दैनिक मुक्तनायक, प्रसिद्ध गायक पी कुमार, दुय्यम निबंधक राजू कांबळे, हेमंत रुईकर, एस न्यूजचे संभाजी कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक वैशाली सारंग यांनी केलं तर आभार संतोष जोगदंडे यांनी मानले. Star twenty four fast न्यूजसाठी ब्युरो चीफ माधव खाबिया.